अंतराळ विज्ञानचा विकास होण्यापूर्वी काही लोक बायबलला पौराणिक कथा समजत होते. मात्र आज विज्ञान हे सिद्ध करत आहे की बायबल सत्य आहे. 3500 वर्षांपूर्वी कांस्य युगातील विश्वाची संकल्पना सत्यापासून खूप दूर होती. प्राचीन भारतीयांचा असा विश्वास होता की पवित्र प्राणी पृथ्वीला आधार देत आहे. प्राचीन सुमेरियन लोकांना वाटत होते की विश्व सपाट आहे. लोक कल्पना देखील करू शकत नव्हते की पृथ्वी अंतराळात लटकलेली आहे. मात्र कांस्य युगामध्ये 3500 वर्षांपूर्वी लिहिलेल्या इयोबाच्या पुस्तकामध्ये आधुनिक खगोलशास्त्राचे ज्ञान अगोदरच नोंदवलेले होते. त्याने पृथ्वी निराधार टांगली आहे. बायबल पृथ्वीचे असे चित्र वर्णन करते जसे की त्याने एखाद्या उपग्रहातून तिचे चित्र काढलेले आहे. इयोबाचे पुस्तक 3500 वर्षांपूर्वी कांस्य युगामध्ये लिहिण्यात आले होते. आश्चर्यकारकपणे आधुनिक खगोलशास्त्राचे ज्ञान कांस्य युगामध्ये लिहिलेल्या इयोबाच्या पुस्तकामध्ये नोंदवण्यात आले होते. या आधुनिक युगामध्ये हे एक चांगल्या प्रकारे माहीत असलेले सत्य आहे की पृथ्वी अंतराळात तरंग आहे. पण कांस्य युगामध्ये देखील हे सामान्य ज्ञान होते का? 1687 मध्ये आयझॅक न्यूटनने सार्वभौमिक गुरुत्वाकर्षणाच्या नियमाचा शोध लावला आणि हे सिद्ध केले की पृथ्वी अंतराळात तरंगते. तोपर्यंत लोकांचा यावर विश्वास नव्हता की पृथ्वी निराधार टांगलेली आहे, जे बायबलमध्ये आधीच नोंदवलेले वचन होते. मात्र जसा विज्ञानाचा विकास होत गेला तसा ह्याने सिद्ध केले की बायबलच्या नोंदी सत्य आहे. 3000 वर्षांपूर्वी बायबलमध्ये सूर्याचे परिभ्रमण याचा देखील उल्लेख केलेला होता. शयागृहातून वरासारखा तो बाहेर पडतो, तो वीर पुरुषाप्रमाणे आपल्या मार्गाने धावण्यात आनंद पावतो. आकाशाच्या एका सीमेपासून निघून दुसऱ्या सीमेपर्यंत तो भ्रमण करीत जातो. पण 20व्या शतकापर्यंत मानवजातीला हे समजू शकले नव्हते की सूर्य एका आकाशगंगेच्या केंद्राभोवती भ्रमण करतो. बर्टिल लिंडब्लाड यांनी सिद्ध केले की सूर्य जवळपास 250 किलोमीटर प्रति सेकंदाच्या वेगाने फिरतो. हे सिद्ध झाले आहे की सूर्याच्या भ्रमणाबद्दलच्या बायबलमधील नोंदी बरोबर आहे.
3500 वर्षांपूर्वी बायबलमध्ये पृथ्वीच्या अंतर्भागाचे अचूक वर्णन करण्यात आले होते. ही पृथ्वी पहा, हिच्यापासून भाकर मिळते, पण खाली पाहावे तर अग्नीने जशी काय तिची उलटापालट होते. हे पृथ्वी विज्ञानाचे एक सामान्य ज्ञान आहे की आपण जेथे उभे आहोत तेथे जमिनीच्या खाली जळणाऱ्या द्रव थर असतात. मात्र 19व्या शतकापूर्वी पृथ्वीच्या आत अग्नी आहे या परमेश्वराच्या वचनांना लोक मूर्खपणाचे समजत होते. असे यामुळे होते कारण की 20व्या शतकापर्यंत पृथ्वीच्या आतील संरचनेचा शोध लावलेला नव्हता. विज्ञानाच्या विकासाद्वारे हे सिद्ध झाले आहे की बायबल सत्य आहे. 3500 वर्षांपूर्वी जलचक्राबद्दल कोणालाही माहीत नव्हते. मात्र 3500 वर्षांपूर्वी लिहिण्यात आलेल्या बायबलमध्ये जलचक्राची नोंद करण्यात आली होती. तो जलबिंदू आकर्षतो, त्यांची वाफ होऊन ते पर्जन्य रूपाने पडतात. मेघ त्यांची वृष्टी करतात, ते लोकसमूहावर विपुल वर्षाव करतात. जलचक्राचे 3 टप्पे आहेत: बाष्पीभवन, संक्षेपण आणि पर्जन्य. सौरऊर्जेद्वारे नद्या आणि महासागरातून लाखो टन पाण्याचे बाष्पीभवन होते. ही वाफ घनरूप झाल्यावर ढग बनतात आणि जेव्हा ढगांमधील बाष्प एकमेकांवर आदळून पाण्याचे थेंब बनतात तेव्हा पाऊस पडतो. 16व्या आणि 17व्या शतकापर्यंत पियरे पेरॉल्ट आणि एडमंड मारिएट यांनी प्रयोगांद्वारे शोधून काढेपर्यंत जलचक्र अज्ञात होते. विज्ञानाद्वारे देखील हे सिद्ध झाले आहे की बायबल सत्य आहे. इतिहासातील काही महान शास्त्रज्ञांना या गोष्टीची पूर्ण खात्री होती की परमेश्वराचे अस्तित्व आहे आणि बायबल सत्य आहे. अत्यंत उत्तम परमेश्वराने आपल्यासाठी हे विश्व सुव्यवस्थितपणे निर्माण केले. सूर्य, ग्रह आणि धूमकेतूंची सर्वात सुंदर प्रणाली फक्त एका ज्ञानी आणि शक्तिशाली व्यक्तीच्या सल्ल्याने आणि प्रभुत्वाने पुढे चालू शकते आणि त्याच्या प्रभुत्वामुळे त्यांना प्रभू परमेश्वर म्हणण्यात आले पाहिजे. वैज्ञानिक शोध अशा एका विश्वाला प्रकट करतात जे धार्मिक विचारांशी जुळते.
त्यामुळे बायबल सत्य आहे. यामध्ये आधुनिक युगामध्ये शोधलेल्या वैज्ञानिक तथ्यांच्या नोंदी आहेत. जे सर्वशक्तिमान आहेत, त्यांनी पवित्रशास्त्र आणि विज्ञान या दोन्ही ठिकाणी आपली महानता विपुलतेने सिद्ध केली आहे. समस्या ही परमेश्वराकडून कमतरता नसून आपल्याकडून अस्पष्टपणाची आहे. आपण बायबलवर विश्वास ठेवला पाहिजे, कारण हे एकमेव असे पुस्तक आहे जे आपल्याला तारणाकडे घेऊन जाऊ शकते.